नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोकणातली पारंपरिक अशी भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे आठलांची भाजी. या आठला मी साठवून ठेवलेल्या होत्या आणि त्याची आता आज तुम्हाला भाजी दाखवत आहे. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम अशी ही भाजी लागते. चला तर मग आता ही भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे आता या आठला मी सगळ्या पाण्यात घातलेल्या आहेत, कारण त्या थोड्या बुळबुळीत असतात. तर त्या पहिल्या 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि बत्त्याच्या सहाय्याने त्या ठेचून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे त्याची सालं काढून घ्यायची आहेत. तर सगळ्या आठला आधी मी ठेचून घेते आणि त्याची सालं काढून घेत आहे. सगळ्या आठला म्हणजेच फणसाच्या बिया स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे फणसाच्या बिया मी चिरून घेत आहे. आता या आठला मी वाफवून घेत आहे. तर साधारण त्याला 2 ते 3 शिट्ट्या करून त्या वाफवून घेत आहे. आता या भाजीची फोडणी बनवून घेऊया. तर कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर 3 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि आता ही नेहमीसारखी फोडणी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि ज्या शिजवून घेतलेल्या फणसाच्या बिया आहेत त्या आता याच्यामध्ये घालत आहे. या भाजीला खरं वरनं फोडणी लावतात, पण मी फोडणीमध्ये आठला घातलेले आहेत. या भाजीला खरं तर वरनं फोडणी लावतात, पण वरनं फोडणी लावल्यावर ही थोडीशी भाजी ड्राय होते, म्हणून हे मी शिजवलेल्या पाण्यासकट हे मी आठला याच्यामध्ये घातलेले आहेत, जेणेकरून त्याचा ड्रायनेस थोडा कमी होईल. तर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा लाल तिखट घालून हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा वाटी खोवलेलं खोबरं घातलेलं आहे. खोबऱ्याशिवाय फणसाची भाजी पूर्णच होऊ शकत नाही, तर खोबरं घालून हे छान मिक्स करून घेतलं आहे. मस्त पारंपरिक अशी आठलांची म्हणजे फणसांच्या बियाची भाजी तयार झालेली आहे. वरनं परत याच्यावर मी थोडंसं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. ही मी भाजी वरनं फोडणी न लावता फोडणीमध्ये या आठलांच्या बिया घालून भाजी बनवलेली आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.